26/10/2024 रोजी फोन करून पैसे पाठवण्याबाबत सांगितले असता ते धमकी दिली वगैरे त्यांच्या पतीने असं वगैरे त्याच्यात उल्लेख आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला मी NCR दाखल केली होती आणि ह्याचमध्ये एक वाक्य ह्याच केसमध्ये दिलेलं आहे की सदर ठिकाणावरून म्हणजे सदर ठिकाणी सदर अर्जाची चौकशी माझे सासरचे वर लोकांवर ते कोणतेही कोणी आले नसल्याने सदर ठिकाणाहून ती पोलीस स्टेशनला गेली वगैरे जाऊन दाखल करण्याबाबत पत्र दिले, परंतु मला माझे सासरचे नांदवण्यास घेऊन जातील या आशेने मी त्यांच्यावर आत्तापर्यंत गुन्हा दाखल केला नाही. म्हणजे त्या महिलेला आशा होती की सासरचे लोक तिला नोंदवायला घेऊन जातील म्हणून तिने आतापर्यंत गुन्हा दाखल केला नाही, हे ती म्हणते तिच्या NCRमध्ये. मग आता तिने स्वतःहूनच गुन्हा दाखल केला नाही तर इथे रोहिणी खडसेचा संबंध आला कुठे? आणि रोहिणी खडसे तिच्याबरोबर कधीतरी बोलल्याचा तिने एखादा तरी पुरावा दाखवावा. ज्या दिवशीपासून पांडुरंग नाफडे हा माझ्याकडे नोकरीपासून मी त्याला काढलेला आहे, त्याच्यानंतर माझा सीमा नाफडे काय तिचा भाऊ तिचा परिवार कुठेही संबंध नाही. बरं, ही सीमा नाफडे महिला मला कधी येऊन भेटली आणि तिने कधी ह्या तक्रारी मला सांगितल्या तेही मला आठवत नाही, किंवा आठवण्या म्हणजे ती मला मला फोनच केलेला नाही. त्यामध्ये ती उल्लेख करते की मी फोन केला, मला असा कुठलाही फोन तिच्याकडनंही आलेला नाही किंवा तिने मला कुठलं पत्रही पाठवलं नाही. कदाचित पाठवलं असतं तर ते मी मदत करूच शकली असती तिला. आणि ह्या संदर्भामध्ये ही महिला अचानक काल का आली, तर याच्या बाबतीमध्ये का आली म्हणजे तिने या पूर्ण FIRमध्ये तुम्ही बघितलं असेल तर माझा उल्लेख फक्त तो माझ्याकडे नोकरीला होता एवढाच केलेला आहे. मी जर धमकावल्याचा किंवा मी तिला कधी फोन केल्याचा किंवा मी पोलीस स्टेशनवरती दबाव आणल्याचा जर उल्लेख असता तर जी तिने NCR नोंदवली आहे, पहिले NC नोंदवली होती त्यात असता, आत्ता जी FIR नोंदवली आहे त्यात माझा उल्लेख असता, जी भुसावळला तक्रार दाखल केली, जी महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली, कुठे तर माझा उल्लेख असता ना, कुठेही उल्लेख नाही. पण एक वर्ष आधी जी महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती, ज्याचं महिला समुपदेशन केंद्राने ती केस निकाली लावली, त्या एक वर्ष आधीच्या केसला आत्ता चर्चेत आणण्याचा हेतू का आहे? कारण शिळ्या कडीला ऊत फार येतो आणि तो का आणला गेला ह्याच्यासाठीचे काही फोटोज मी तुम्हाला दाखवेल. एक वर्ष आधी महिला आयोगाकडे तक्रार करण्यात आलेली आहे. आता आपण जाऊयात, हा कालचा तुमचा प्रेसमधला फोटो आहे.
ही ती आरोपी, ही ती महिला, हा तिचा भाऊ, हा व्यक्ती कोण आहे? तुम्ही सगळे तिथे हजर होतात किंवा जिथे पोलीस यंत्रणेतले सगळे लोक हजर होते ना, तिथल्या सगळ्यांनी तक्रार करताना ह्या व्यक्तीला बोलताना ऐकलंय. ह्या महिला कमी बोलत होती आणि हा जास्त बोलत होता. रोहिणी खडसेंनी हे केलं, रोहिणी खडसेंनी ते केलं, रोहिणी खडसेंना आरोपी करा, रोहिणी खडसेंना हे करा. मी हे फक्त बोलायला नाही, SP पासून सगळे साक्षीदार आहेत ह्या व्यक्तीच्या बोलण्याला. तुम्ही SPना जाऊन ह्या बाबतीमध्ये विचारू शकतात. त्याच्यामुळे हा व्यक्ती कोण? आता आपण ह्या व्यक्तीकडे जाऊया. ह्या व्यक्तीकडे ह्या एकट्यामध्ये कुठेतरी चर्चा करताना दिसतंय. हा कोण आहेत दोघं दिसतंय तुम्हाला? एकटी चर्चा होते, एकट्यात कोपऱ्यात कुठेतरी जाऊन किंवा एका खोलीमध्ये कुठेतरी चर्चा होते या व्यक्तीबरोबर. हा कालचाच फोटो आहे, ठीक आहे. आता आपण बघूया हा व्यक्ती कोण. हा व्यक्ती आहे हा रुपाली चाकणकर त्यांच्या ह्या व्यक्तीच्या घरी गेल्याचा हा फोटो आहे. त्या व्यक्तीच्या गळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाचा गमछा घातलेला आणि या व्यक्तीच्या घरी गेलेल्या आहेत ह्या भेटायला. आत्ता मला सांगा, जिथे कोपऱ्यात जाऊन तुम्ही चर्चा करताय, हा तुमचाच पदाधिकारी आहे. ह्याच पदाधिकाऱ्याचा जास्त आक्रोश आणि आकाड तांडवपणा काल होता रोहिणी खडसेंचं नाव घेण्यामध्ये. हे का होतं आणि यांचे बोलवते धणी कोण? एक वर्ष आधी तुमच्याकडे तक्रार केल्यानंतर एक वर्षानंतर तुम्हाला हीच केस काढावी आणि त्याच महिलेला का बोलावलं जावं किंवा तिने का बोलावं हे तुम्ही इथे येऊन तिला बोलायला भाग पडताय. मला सांगा, ती एक पीडित महिला आहे, तिला मदत झाली पाहिजे हे महिला आयोगाचं काम आहे. हे असताना तुम्ही तिचा राजकीय वापर करताय, राजकीय फायद्यासाठी कुणाची तरी बदनामी करण्यासाठी महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या वापर करतायत. मग मी जे म्हटली ते वाईट कुठे आहे? मी जे गेले अनेक दिवस झाले बोलते की महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या राजकारणाच्या प्रेरित आहेत, म्हणजे कुठलीही गोष्ट करताना त्या राजकारण करतात आणि राजकीय दृष्ट्याच निर्णय घेतात. म्हणजे सत्ताधारी पक्षातल्या लोकांना पाठीशी घालायचं आणि विरोधी पक्षातल्या लोकांना कसं ब्लॅकमेल करता येईल ह्यासाठीच्या ह्या केल्या गेलेल्या गोष्टी आहेत. तुम्हीच हे सगळं उभं केलंय. हे म्हणतो ना आपण, एक कॉन्स्पिरसी आहे मोठी. ही गोष्ट जर एक वर्ष आधी ती महिला तक्रार दाखल करते, सगळं होते, NC तुम्ही बघतायत, NCR बघतायत, FIR बघतायत, सगळ्या गोष्टींमध्ये रोहिणी खडसेंचा कुठेही उल्लेख नाही. नसताना त्या महिलेला काल जबरदस्तीने का बोलायला भाग पाडलं? त्या महिलेला मदत करणं सोडून तुम्ही तिच्याकडनं राजकीयदृष्ट्या तिचा वापर केला. म्हणून मी जे सरकारला मागणी करते की रुपाली चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्या पदावर बसण्याच्या लायक नाही. त्यांना विरोधी पक्षातल्या लोकांना कसं ब्लॅकमेल करता येईल एवढंच त्यांच्या मनामध्ये असतं आणि सत्ताधारी पक्षाचा विषय आला की त्या कुठेतरी लपून बसतात. मला एवढ्याच तत्परतेने त्यांनी धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये का नाही बोलले हो? ते अजूनही करुणाताई मुंडे आवाज उठवतायत, का बोलता येत नाही तुम्हाला? जयकुमार गोरे त्यांच्यावरती आरोप झाले, तुम्ही का नाही बोललात? संजय राठोड त्यांच्या बाबतीमध्ये काय कारवाई केली? असे अनेक सत्ताधारी पक्षातल्या लोकांवरती जेव्हा आरोप होतात तेव्हा तुम्ही कुठे असतात? ते बोललं गेलं पाहिजे. पण ह्या सगळ्या केसमध्ये जी काय माझी नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न झालेला आहे, मी या महिलेवरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे, कारण हे सगळं खोटं आहे आणि खोट्यामध्ये ज्याच्यामध्ये माझा काडी मात्रही संबंध नाही, त्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा संबंध लावण्याचा आणि माझी बदनामी करण्याचा जो प्रयत्न केला आहे, मी कोर्टामध्ये जाणार आहे आणि मी नक्कीच तिथे न्याय मागणार आहे.